शिवस्वराज्य शौर्य कलश यात्रेचं ब्राह्मणे शिवस्मारकापासून सुरुवात. माजी गटनेते कामराज भाऊसाहेब निकम यांच्या वतीने शिवस्वराज्य शौर्य कलश यात्रेचे आयोजन. याबाबत वृत्त असे की शिंदखेडा तालुक्यातील ब्राह्मणे येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे चरण स्पर्शाने पवित्र झालेल्या या किल्ले रायगडावरील मातीच्या भरलेल्या शौर्य कलश यात्रेचे आयोजन आज ब्राह्मणे गावापासून सुरुवात करण्यात आली. तर शिंदखेडा मतदारसंघात गावोगावी जाऊन या कलश यात्रेचं स्वागत होणार असून याची सुरुवात आज दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात आली. तर मराठी माणसाची अस्मिता, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यास 350 वर्ष पूर्ण होत असून याचं औचित्य साधत जिल्हा परिषदेचे माजी गटनेते कामराज भाऊसाहेब निकम यांच्या वतीने शिवस्वराज्य शौर्य कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले असून त्याची सुरुवात आज करण्यात आली. ब्राह्मणे गावापासून याची सुरुवात करण्यात आली. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने व वीरांच्या पराक्रमाने पावन झालेल्या रायगड किल्ल्यावरील मातीने भरलेला कलश या यात्रेमार्फत शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात गावोगावी दर्शनासाठी उपलब्ध होणार असून याचा लाभ सर्व शिंदखेडा मतदारसंघातील नागरिक, मतदार बंधू भगिनींनी घ्यावा असे आवाहन या प्रसंगी करण्यात आले. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे शेतकरी, कष्टकरी, 12 बलुतेदार व 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन खऱ्या अर्थाने रयतेचं राज्य निर्माण करणारे विचार लोकांच्या मनामनात पोहोचवण्यासाठी सदर या यात्रेचे आयोजन करण्यात आले असून या यात्रेनिमित्त या ठिकाणी गावोगावी जाऊन श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर प्रबोधनकार व्याख्याने देखील संपन्न होणार आहेत. तर श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या व महाराष्ट्रातील तमाम शूरवीरांच्या पराक्रमाला वंदन करून स्वराज्य मातीचे दर्शन घेऊन उत्तरायी होण्यासाठी शिंदखेडा मतदारसंघातील सर्व जनतेने यात मोठ्या संख्येने सामील व्हावे असे आवाहन या ठिकाणी माजी गटनेता कामराज भाऊसाहेब निकम यांनी या शिवस्वराज्य शौर्य कलश यात्रेनिमित्त केले आहे. तर या प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या शिवस्वराज्य शौर्य कलश यात्रेला ब्राह्मणे गावातून अतिशय वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी नगराध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब देशमुख, माजी गटनेते कामराज भाऊसाहेब निकम, माजी उपाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर भांबरे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सौ कुसुमताई निकम, माजी नगराध्यक्ष उल्हासदादा देशमुख, माजी सभापती अरुण नाना सोनवणे, पंचायत समिती सदस्य दुर्लभ सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य नितीन चौधरी, चंद्रराव साळुंके, दूध संघाचे व्हाईस चेअरमन महेंद्र निकम, नरडाणा सरपंच जितेंद्र शिशोदे, दोंडाईचा माजी सभापती महेंद्र पाटील सर, माजी सरपंच भानुदास पाटील कुरुकवाडे, माजी सरपंच शरद पाटील, माजी सरपंच महेंद्र पाटील, PG Patil Dhamane, Shri Bhupendra Dhangar, Shri Raju Deshmukh, Qayyumdada Pathan, Nandubhausaheb Karle, Nimbadaji Karle, Warud गावाचे उपसरपंच पंकज पाटील, कपिल पाटील पाष्टे, सरपंच ब्राह्मणे, मांडळ, जोगसेलू, पिंपराड, वाघोदे, चिलाणे, शिंदखेडा मतदारसंघातील विविध ग्रामपंचायतचे सरपंच, विविध पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक, शिवप्रेमी शिवस्वराज्य शौर्य कलश यात्रेत सहभागी झाले होते.
कोकणातला हापूस, नगरची साखर आणि खानदेशची माणसं म्हणजे माझा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्रात.